नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा कापण्यासाठी तुम्ही कधीही न बघितलेली अशी सोपी आयडिया या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स देखील मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर आपली पहिली टिप्स अशी आहे, बऱ्याचदा आपण अंगठी घालतो परंतु काय होतं की बो बोटाला सूज येते किंवा थंडीच्या दिवसामध्ये बोटाची साईज वाढते, त्यामुळे ही जी अंगठी आहे ती बोटातच फसल्या जाते आणि ती काढायला गेलं की बोटाला देखील त्रास होतो आणि ती निघत देखील नाही. परंतु आज आपण घरगुती पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने ही फसलेली अंगठी काढणार आहोत, तर ती कशी तर ते बघूया. आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे एक दोरा, जो की आपल्या घरामध्ये कुठलाही दोरा तुमच्याकडे असेल तसा दोरा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या अंगठीच्या खालच्या साईडला तुम्हाला तो त्यामधून ओवून घ्यायचा आहे आणि एक टोक वरच्या साईडला दाबून घ्यायचा आहे आणि उरलेला जो दोरा आहे तो तुम्हाला तुमच्या समोरच्या साईडला बोटाला गुंडाळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी ही प्रोसेस केली आहे सेम पद्धत तुम्हाला वापरून ही फॉलो करायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला हा समोरचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला चिकटपट्टी लावायची आहे, जेणेकरून तो समोरचा भाग पॅक राहील, जो हलणार देखील नाही. बघू शकता तशा प्रकारे आपण या समोरच्या भागाला चिकटपट्टी लावून घेणार आहोत, जेणेकरून तो समोरचा भाग पॅक राहील. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे खोबरे तेल. आता तुम्ही खोबरे तेलाऐवजी याला व्हॅसलीनचा देखील वापर करू शकतात, परंतु इमर्जन्सीमध्ये समजा व्हॅसलीन नसेल तर तुम्ही खोबऱ्या तेलाचा वापर करून ही अंगठी इझी काढू शकतात. बघू शकता तशा प्र प्रकारे आपल्याला बोटाला खोबरे तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा जो दोरा आहे तो असा अशा पद्धतीने तुम्हाला ज्या पद्धतीने मी ही प्रोसेस करत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे फॉलो करायचं आहे. बघू शकतात किती सोप्या पद्धतीने ही फसलेली अंगठी आपण इझी काढू शकतो आणि हात न लावता देखील ही अंगठी बघू शकतात कशी बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. कितीही पॅक झालेली ही अंगठी असेल तरी तुम्ही अशा सोप्या पद्धतीने ही काढू शकतात आणि यापासून तुमच्या बोटाला देखील दुखणार नाहीत. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. त्यानंतरच्या आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे चमच्यासाठी. आता आपण चमचे तर वापरतोच, परंतु आपल्याकडे बऱ्याचदा चिमटा नसतो. आज आपण या चमच्यापासूनच एक छोटासा टूल्स बनवणार आहोत, तो म्हणजे चिमटा. आता तो कसा बनवायचा तर ते बघूया. तर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे दोन चमचे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे जो आपण कपडे वाळत घालण्यासाठी चिमटा वापरतो तो चिमटा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आणि बघू शकतात हे दोन चमचे आपण या चिमट्यावरती असे ठेवणार आहोत. ज्या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे सेम तशीच प्रोसेस तुम्हाला करून हा चिमटा तयार करायचा आहे. बघू शकतात मी इथे एक रबर बँड घेऊन या खालच्या साईडला चिमटा हे जे चमचा आहे ते पूर्ण पॅक करून घेत आहे. बघू शकतात आणि आता हा आपला खूप छान असा चिमटा तयार झालेला आहे. आता या चिमट्याने तुम्ही कुठलीही गरम वस्तू उचलू शकतात, पापड भाजण्यासाठी किंवा पोळी भाजण्यासाठी किंवा तुम्ही लोणचं वगैरे बरणीतून काढण्यासाठी. तुम्हाला वाटते की आज माझ्या हाता हात खराब होऊ नये अशा पद्धतीने कुठलीही वस्तू जर तुम्हाला उचलायची असेल तर घरगुती पद्धतीने तुम्ही इमर्जन्सीमध्ये अशा चिमटा बनवू शकतात. आणि बघू शकतात किती छान हा चिमटा तयार झालेला आहे. जे कोणी बाहेर हॉस्टेलवर राहत असेल त्यांच्यासाठी देखील ही खूप महत्त्वाची आणि युजफुल टिप्स या ठिकाणी होणार आहे. बघू शकतात किती छान आणि सोपा चिमटा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे कांदा कापण्यासाठी. आता बऱ्याच महिला कांदा कापण्यासाठी चाकूचा वापर करतात, परंतु आज आपण चाकूचा वापर न करता देखील कांदा अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी कापणार आहोत. आता आपण पिलरने कांदा कापण्याची पद्धत मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच. पिलरने कांदा कापण्याची पद्धत तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आपण पिलरने देखील अशा पद्धतीने कांदा खूप पटकन कापू शकतो, परंतु अजून देखील काही पद्धती आहे ज्या कांदा कापण्यासाठी आपण वापरू शकतो. बघू शकतात या ठिकाणी आपण चाळणीच्या साहाय्याने देखील कांदा काप कापणार आहोत. तो म्हणजे कसा, तर बऱ्याचदा काही मै काही घरामध्ये अशा प्रकारच्या दांडीचे चा चाळण असते, चहाची चाळण असते, तिला अशा प्रकारची दांडी असते आणि या दांडीच्या साहाय्याने आपण हा कांदा कापू शकतो. बघू शकतात इमर्जन्सीमध्ये तर तुमच्याकडे चाकू नसेल किंवा कुठलीही गोष्ट कांदा कापण्यासाठी अवेलेबल नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही या दांडीच्या मदतीने कांदा कापू शकतात किंवा अशा प्रकारे छोटा पोहे खाण्याचा जो चमचा असेल तर त्याने देखील तुम्ही हा कांदा व्यवस्थित कापू शकतात. आणि बघू शकतात की ती बारीक तुकडे या कांद्याचे होत होत असेल. समजा इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे काही प्रोग्राम असेल आणि चाकूची समजा कमतरता भासत असेल तर अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीचा वापर करून नक्कीच तुमचे कामे सोपे करू शकतात. बघू शकतात असे धारदार जो चमचा असतो त्याच्या साहाय्याने तुम्ही हा कांदा अगदी बारीक कापू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.